आज आपण ढोबळीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ही ढोबळी मिरची घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ती बारीक कट करून घेऊयात. आपली ढोबळी मिरची मी या पद्धतीने बारीक अशी कट करून घेतलेली आहे. आता आपण गॅसवरती मी इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपण तेल घालून घ्यायचं आहे. एक पळी आणि वरती अगदी थोडंसं असं तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं हलकंसं गरम झालं की मग आपण लगेच त्यामध्ये मोहरी मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की मग त्यामध्ये आपण थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहेत. बारीक कट केलेला लसूण आहे तो घालून घ्यायचा आहे. हे छान असे आपण मिक्स करून घेऊयात. त्यासोबतच फोडणीमध्ये थोडासा अगदी चिमूटभर हिंग घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता आहे तो घालून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊयात. एक मिनिटभर आपण परतून घेऊयात. आता आपण त्यामध्ये घालून घ्यायचे आहे पाव चमचा हळद, एक चमचा आणि वरती आणखी थोडंसं लाल तिखट, धणे पावडर आहे ती घालून घ्यायची आहे आणि थोडी कोथिंबीर आहे ती देखील आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि यामध्ये आता आपण ही चिरलेली ढोबळी मिरची आहे ती घालून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचे आहे. फार वेळ लागत नाही, अगदी झटपट होणारी भाजी आहे. चवीला पण खूप छान लागते बघा ही भाजी. डब्यासाठी वगैरे तुम्ही शाळेच्या मुलांच्या डब्यासाठी वगैरे देऊ शकता किंवा चपाती भाजी चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. आता आपले हे छान असे परतून होत आलेले आहे. आपण त्यामध्ये थोडेसे पाणी घालून घ्यायचे आहे. हे आपले व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ देखील यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण यावरती एक झाकण ठेवूयात आणि मिठाच्या पा मिठामध्ये ही ढोबळी आपण एक तीन ते चार मिनिट वाफवून घेऊयात. आता आपण आपली तीन ते चार मिनिट झालेली आहेत. आपली ढोबळी मिठामध्ये छान अशी वाफवून झालेली आहे. आता आपण हे व्यवस्थित एकदा हलवून घेऊयात आणि अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालून घेऊयात.
ढोबळी ही अनेक वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. पीठ पेरून ती पण ढोबळी खूप छान लागते. भरलेली ढोबळी वगैरे या अगोदरही मी भरलेली ढोबळी मिरचीची रेसिपी दाखवली होती, तुम्ही नक्कीच चॅनलवरती जाऊन चेक करू शकता. आता आज मी शेंगादाण्याचं कूट घालून ढोबळी मिरची बनवणार आहे. आता आपलं हे छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये हे भाजलेले शेंगादाण्याचं कूट आहे ते घालून घेऊयात. आवश्यकतेनुसार कूट घालून घ्या आणि एक तीन ते चार मिनिट आणखीन आपली ढोबळी आपण होऊ देऊयात. हे पहा, आता आपली भाजी छान अशी बनवून तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते. ही ढोबळी मिरचीची भाजीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.